सांगली लोकसभा निवडणुकीसाठी स्वाभिमान पक्षाच्या महेश खराडे यांनी अनोख्या पद्धतीने घोड्यावर जाऊन अर्ज भरला लोकसभा निवडणुकीत साखर सम्राट प्रमुख उमेदवार आहेत त्यांना धडा शिकवण्यासाठी लोकसभेच्या रणांगणात उडी घेतली आहे, आहे। आम्ही ही लढाई जिंकू असा विश्वास महेश खराडे यांनी व्यक्त केला विश्रामबाग येथील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून रॅलीला प्रारंभ झाला महेश खराडे घोड्यावर स्वार झाले तर धोतर घातलेले शेतकरी बैलगाडीत बसले तर उसाने सजवलेल्या ट्रॅक्टरमध्ये शेतकरी बसून ही रॅली सुरू झाली मोठ्या प्रमाणात शेतकरी चालत घोषणा देत जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाले एकच गट्टी राजू शेट्टी महेश भाऊ तो मागे आगे बडो हम तुम्हारे सात आहे अशा घोषणा देत ही रॅली जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आली त्यानंतर पोपट मोरे संदीप राजोबा अनिल पवार अजित हलिगले भरत चौगले राजेंद्र माने आदीसह जणांनी जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांच्याकडे अर्ज सादर केला त्यानंतर झालेल्या सभेत महेश खराडे म्हणाले ऊसाचा दर पाच हजार करणे गाईच्या दुधाला पस्तीस रुपये हमीभाव करणे द्राक्ष बेदाणा खाणे कसे हितकारक आहे हे सांगणारी जाहिरात टी व्हीवर सुरू करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत सांगली जिल्ह्यात मोठे उद्योग व्यवसायांनी महापालिका क्षेत्रात शुद्ध पाणी पुरवण्यासाठी प्रयत्न करणे ड्रायपोर्ट लॉजिस्टिक पार्क आदींशी उभारणी हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून ही निवडणूक लढवित आहेत साखर सम्राटची मनवाणी थांबवण्यासाठी आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत यावेळी सांगली जिल्हाध्यक्ष पोपट मोरे संदीप राजोबा कोल्हापूर जिल्हाध्यक्ष वैभव कांबळे सातारा जिल्हाध्यक्ष अनिल पवार सूरज पाटील जयपाल चोगले प्रशांत महाडिक आदींशी भाषणे झाली यावेळी अमित रावतळे राजेंद्र पाटील रावसाहेब पाटील सुधाकर पाटील पिरगोंडा पाटील अनिल पाटील चंद्रकांत पाटील धोंडीराम पाटील निशिकांत पोद्दार उत्तम चंदनशिवे बाळासाहेब जाधव इम्रान पटेल सिकंदर शिकलगान श्रीधर उदगावे बाळासाहेब लिंबेकाई उमेश मुले पारस चौगले अशोक खाडे भुजंग पाटील शिवाजी पाटील गुलाब यादव अजित हलिगले सुभाष पाटील बाळासाहेब खरमाटे विजय रेंदाळकर पंढरीनाथ जाधव नारायण जाधव भीमराव निकम प्रदीप लाड देवानंद मोहिते विशाल पाटील प्रकाश पाटील आदीसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते शेतकरी संघटनेच्या वतीनं आज उमेदवारी अर्ज भरण्यात येत आहे क्रांतीसिंह नाना पाटील यांना अभिवादन केलं घोड्यावर बसून बैलगाडी आणि ट्रॅक्टर शेतकरी बसून उमेदवारी अर्ज भरण्यात येत आहे जिल्ह्यात प्रमुख उमेदवार साखर सम्राट आहे आणि या साखर सम्राटाने शेतकऱ्यांना लुटलेला आहे घटवलेला आहे फसवलेला आहे त्यांची बुडवलेलं आहे त्यामुळे अशा उसबुडव्या साखर सम्राटांना घोडा लावण्यासाठी आम्ही घोड्यावर बसून उमेदवारी अर्ज भरतोय आणि निश्चितचपणे या निवडणुकीमध्ये मतदार शेतकरी मतदार या निवडणुकीमध्ये साखर सम्राटांना घोडा लावल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही